नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या रणधुमाळी चालू आहे ती लोकसभेच्या इलेक्शनची आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे तो म्हणजेच मनोज जरांगे पाटील. कारण या ठिकाणी बघितलं असेल प्रत्येक वेळेस ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांना विरोध होत होता त्यांच्या समर्थनात सहकार्यात जे लोक होते ते जिथपर्यंत एकजुटीने कार्य करतील तिथपर्यंत इतरांना धोका बसणार आहे. तो कशा प्रकारचा आपल्याला सविस्तर पाहिजे, नेमकं कोणत्या व्यक्तींना याचा धोका बसणार आहे आणि कोणत्या व्यक्तींना याचा फायदा होणार आहे आणि त्याचा नेमका गैरफायदा कोण घेणार आहे. याच्यामध्ये गैरफायदा घेण्यासाठी प्रत्येक जण इच्छुक आहे, त्या ठिकाणी नीट लक्ष द्या. कारण मनोज जरांगे पाटलांनी यू टर्न घेतला, तो यू टर्न कशातून घेतला, जे काही लोकसभेच्या रिंगणामध्ये उमेदवार उभे करणार होते मराठा अपक्ष म्हणून, त्याच्यातून माघार घेतली. मराठा अपक्ष उमेदवार करायचे नाही. का करायचे नाही? कारण या ठिकाणी प्रत्येक गोरगरीब लोकांचा निर्णय घेऊन विचार घेऊन आपल्यापर्यंत कुठलीही माहिती पोहोचवली नाही, म्हणून मराठा अपक्ष उमेदवार न देण्याचा निर्णय मनोज जरांगे पाटलांनी घेतला आणि त्याचीच धास्ती बघितलं असेल सत्ताधाऱ्यांना पडली आहे. ती नेमकी कशी पडली? कारण या ठिकाणी बघितलं मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये हे जे काही आंदोलन चाललं होतं त्याच्यामध्ये मराठा समाजातील व्यक्तींचा सहभाग जास्त होता आणि त्याच्यामध्ये इतर समाजाचा व्यक्तीचा सुद्धा सहभाग होता, तुम्ही बघितलं असेल त्यामध्ये. आणि याच्यातच उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बघितलं मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजातील व्यक्तींना सर्रास नकार दिला. त्याचं कारण काय की मनोज जरांगे पाटलांनी एक विषय मांडला की आपल्या डोक्यातला महत्त्वाचा मुद्दा गायब होतोय आणि महत्त्वाचं राजकारण नाहीये तर महत्त्वाचा मराठा आरक्षणाचा मुद्दा तो गायब होऊन आपल्या डोक्यात राजकारण जातंय, कुठेतरी राजकारणाचा विषय बाजूला राहिला पाहिजे आणि आपली मागणी मान्य जी झाली पाहिजे त्या गोष्टीसाठी लढा देणं महत्त्वाचं आहे. मग या गोष्टी मनोज जरांगे पाटलांनी सर्वांना सांगितल्या, पण ह्या कितपत फायदेशीर ठरणार आहेत येणाऱ्या इलेक्शनमध्ये? कारण बघितलं प्रत्येक लोकांचा जो विचार होता आतापर्यंत प्रत्येक व्यक्ती राजकारणापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत होता, पण मनोज जरांगे पाटलांनी हा जो काही विचार मांडला त्यानंतर बघितलं असेल काही लोक त्या राजकीय पक्षाशी एकजूट होते ते परत त्या ठिकाणी जायला लागलेत. कुठेतरी मग या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या लढाईला कुठेतरी ब्रेक लागतोय का? आणि हे मनोज जरांगे पाटलांकडून नाही तर लोकांकडून लागतोय. लोकांनी थोडा विचार करणं गरजेचं आहे, कारण ही जी काही एकजूट करण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटलांनी केला आणि हा लढा जर यशस्वी करायचा असेल तर त्यांनी जे सांगितलेला सल्ला होता की या ठिकाणी कुठल्याही राजकारणात सहभाग न नोंदवता त्याच्यामध्ये आतापर्यंत ज्या व्यक्तीने सहकार्य केलं त्या व्यक्तींना पाठिंबा द्या आणि ज्या व्यक्तींनी विरोध केला त्यांना पाडण्याचा प्रयत्न करा, असा त्यांनी सल्ला दिला होता. पण दुसराच परिणाम बघितला असेल या ठिकाणी मराठा समाजातील एका व्यक्तीला उभे करून मराठा समाजातील फूट पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी विरोधक करू शकतात. त्याचं कारण काय आहे? कारण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा नाहीये, पण त्या व्यक्तीचा जर चेहरा मराठा असेल तर कदाचित त्या व्यक्तीला काही थोडेफार मतदान पडू शकतात. त्याचा अर्थ तो जिंक जिंकून येऊ शकेल का? नाही, पण तो मतदान खाण्यासाठी उभे करू शकतात विरोधक. या ठिकाणी लोकांना थोडा विचार करायला पाहिजे, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा कुठल्याही राजकारणाचा सहभाग नोंदवू नका सांगितलं आणि ज्या व्यक्तींनी शंभर टक्के विरोध केला त्याचा करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे सुद्धा सांगितलं. मग मनोज जरांगे पाटलांच्या या विचारावर कित्येक जण लोक चालतायत, कित्येक जण त्यांना समर्थन करतायत, कित्येक जण त्यांना सहकार्य करतायत, हे एखाद्या निवडणुकीमध्ये कळणार आहे. कारण जर पहिल्याच पातळीवर आपण येऊन बसलो तर त्यानंतर पाच वर्ष बोंबलण्याचा काही आपल्याला अर्थ उरत नाही. कारण तेच पाडे जर परत परत आपण गिरवणार असतो तर येत्या काळामध्ये पाच वर्ष आपल्याला ओरडण्याशिवाय पर्याय नसतो. मग इथं पहिली गोष्ट आहे, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आता लोकांनी एक ओळखलं पाहिजे. हे मुद्दे बाजूला राहिले, पण सर्वात महत्त्वाचे मुद्दे आहेत विकासात्मक, शिक्षणात्मक, आरोग्याच्या या गोष्टीवर महत्त्वाचा भर देणं गरजेचं आहे. कारण आपल्याला या ठिकाणी बघितलं कोणत्याही गोष्टी जर फ्रीमध्ये मिळत असतील, फ्रीमध्ये तुम्ही बघितलं असेल कोणती गोष्ट आपल्याला आश्वासनात्मक भेटत असेल तर ती गोष्ट लगेच मिळत नसते. महत्त्वाचा मुद्दा असतो जो काही शिक्षणाचा, जो महत्त्वाचा मुद्दा असतो आरोग्याचा, ह्या गोष्टी जर आपल्याला चांगल्या प्रकारे मिळत असतील तर या सोयीसुविधा आपण विकत घेऊ शकतो, जेणेकरून मेन महत्त्वाचा मुद्दा आहे शिक्षणाचा. आणि त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो रोजगाराचा. कारण या ठिकाणी बेरोजगारीचा दर जर वाढला तर कुठल्या प्रकारचा रोजगार मिळणार नाही आणि रोजगार नाही मिळाला तर कुठल्या वस्तू खरेदी करू शकणार नाहीत. याचा अर्थ आपण गरिबीमध्ये डुबणार आहोत आणि गरिबीमध्ये डुबल्यानंतर आपला फायदा कोणीही घेऊ शकतो. नुसता फायदाच नाही तर गैरफायदा घेऊ शकतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. कारण महत्त्वाच्या मुद्द्यावर निवडणूक होणं गरजेचं आहे, ती म्हणजेच रोजगार. कारण आता बघितलं महाराष्ट्रातील सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये नवयुवक हे बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध करणं गरजेचं आहे. कारण बघितलं प्रत्येक जिल्ह्यामध्ये एम I D C पाहिजे, एम I D C जर बघितलं उद्योग संस्था पाहिजे तर उद्योग संस्थामध्ये रोजगार मिळू शकतो. ह्या गोष्टीचा विचार कोणीच करत नाही, कारण फक्त या महत्वाची आहे त्यांना सत्ता. प्रत्येक वेळेस यांना सत्ता पाहिजे, सत्तेशिवाय दुसरं काहीच नाही. या ठिकाणी सत्ता मिळाली तर पाच वर्ष आयुष्य आरामात जगता येतं, आयुष्य आरामात राहता येतं. पण गोरगरीब लोकांचं नेमकं करायचं काय? कारण त्या जनतेनं तुम्हाला कुठल्या तरी एका आशेवर पाच वर्षाच्या विकासात्मक कामावर निवडून दिलेलं असतं. पण या गोष्टी आपण पाच वर्षात करतो, पण ह्या काळात करत नाहीत. हाच जो काळ असतो तो महत्त्वाचा निर्णय घेण्याचा असतो, महत्त्वाचा विचार करण्याचा असतो. कारण मतदार या ठिकाणी बघितला असेल काही व्यक्ती असे असतात, दोन तुकडे फेकले की विकल्या जातात. ह्या विकणाऱ्या गोष्टी ज्या असतात त्या कुठेतरी बंद झाल्या पाहिजे, जेणेकरून प्रत्येक तळागाळातील गोरगरीब लोकांनी सुद्धा विचार करून या वेळेस मतदानाचा आपण जे काही अधिकार आहे तो बजवायला पाहिजे. कारण जो काही मतदानाची टक्केवारी बघितला असेल साठ पासष्टच्या पुढे ढकलत नाही. जोपर्यंत ही मतदानाची जी टक्केवारी आहे ती ऐंशी नव्वद जे क्रॉस करत नाही तोपर्यंत खरा नेतृत्व आपल्या समोर येणार नाही. म्हणून मतदानाची टक्केवारी कुठेतरी वाढली पाहिजे आणि विकासात्मक मुद्द्यावर बोललं पाहिजे, जेणेकरून प्रश्नाची देवाणघेवाण झाल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतील. नंतर पाच वर्षे बोंबलल्यानं काहीच मिळत नाही. कारण आत्ता ठरवण्याची वेळ आहे, विचार करण्याची वेळ आहे. निर्णय स्वतः घ्या, विचार स्वतः करा आणि जास्त प्रमाणामध्ये टक्केवारी वाढली पाहिजे. कशाची? मतदानाची. कारण खरं नेतृत्व करणारे मतदानाची टक्केवारी वाढल्यानंतर. ज्यावेळेस आपण बघतो काही ठिकाणी साठ टक्के, काही ठिकाणी पासष्ट टक्के, पण असं कुठं होतंय का की नव्वद टक्क्याच्या पार तिथं मतदान झालंय? लोकांनी मतदान केल्याशिवाय खरं नेतृत्व समोर येत नाही. कारण प्रत्येक व्यक्तीने मतदानाचा अधिकार दिलाय, तो बजवायला पाहिजे.
नुसतं मतदान दिलं आहे, मतदान दिलंय ते फक्त आपल्या घरी ठेवण्यासाठी कार्ड नाहीये, ते मतदानाचा अधिकार बजावणं गरजेचं आहे. आणि याचसाठी मनोज जरांगे पाटलांनी जो मराठा समाजाचा जो काही लढा लढवला आणि त्याच्यामध्ये जी काही एकजूट निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न सर्वांकडून होऊ शकतो, ती सुद्धा स्वतः जबाबदारी तुमचीच आहे. कारण जर तुम्ही स्वतः जबाबदारी सांभाळत नसताल तर मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला कुठंतरी यश मिळणार नाही. यश मिळवायचं असेल तर त्या ठिकाणी सर्वांनी एकजुटीनं वागणं गरजेचं आहे. ज्यावेळेस स्वतः जबाबदारी पेलण्याची आपल्याकडे हिंमत असेल त्यावेळेसच कोणता तरी लढा यशस्वी होत असतो. आणि मनोज जरांगे पाटलांनी दोन पावले पाठीमागे घेतल्याचं कारण काय आहे? कारण जो महत्त्वाचा मुद्दा होता तो बाजूला पडू लागला आणि डोक्यात राजकारण घुसू लागलं. या गोष्टीसाठी लोकांनी विचार करावा, जेणेकरून जे काही विचार त्यांनी मांडले, विरोधकांना पाडा, समर्थकांना सहकार्य करा, हे विचार डोक्यात ठेवणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट बघितलं असेल, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला मराठा समाजातील एखादा व्यक्ती उमेदवार म्हणून देऊ नका, जेणेकरून याच्यातली एकजूट जी आहे ती फुटू शकते, असं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सांगितलं. या विचाराने जोपर्यंत लोक चालताल तोपर्यंत हे एकजूट राहील, नाही तर कदाचित त्याच्यात शंभर टक्के फूट पडू शकतो आणि हा लढा सर्वजण विसरून जाऊ शकतात. मग या लढ्याला ज्या जोपर्यंत अशा प्रकारची एकजूट राहते तोपर्यंत हा लढा यशस्वी होईल, अन्यथा हा लढा अयशस्वी होण्यासाठी काहीच वेळ लागणार नाही आणि तेच कार्यक्रम विरोधकांना करायचा आहे, हे लक्षात ठेवा. प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवली आणि प्रत्येकाने ही जबाबदारी सांभाळली तरच मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला यश मिळू शकतं, अन्यथा याला जबाबदार स्वतः आपणच ठरणार आहोत. हे सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, जेणेकरून हा लढा यशस्वी होईल. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.